युवा रक्तदाता संघटना सावंतवाडी व सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठान सिंधुदुर्ग यांच्या वतीने सावंतवाडी रुग्णालयातील हृदयरोग तज्ज्ञ तथा न्यूरोलॉजिस्ट नसल्याने तसेच आरोग्यविषयक विविध प्रश्नावर जन आंदोलन छेडण्यात आले होते. यावेळी आंदोलनकर्त्यांनी लोकप्रतिनिधी तसेच प्रशासन कारभारावर तीव्र शब्दात रोष व्यक्त केला. सावंतवाडी रुग्णालयातील तज्ज्ञ डॉक्टर तसेच सिस्टर, स्टाफ व वॉर्डबॉय, साफसफाई कर्मचारी, सिक्युरिटी गार्ड व पोस्टमार्टम कटर यांची कमतरता आहे. त्यामुळे या ठिकाणी येणाऱ्या रुग्ण व त्यांच्या नातेवाईकांची मोठ्या प्रमाणात हेळसांड होत असते. तसेच रुग्णालयात सुविधा उपलब्ध नसल्याने रुग्णांना गोवा बांबोळी येथे पाठवण्यात येते. त्यामुळे हॉस्पिटलमध्ये पोहोचेपर्यंत रुग्ण दगावण्याची शक्यता असते. तसेच आर्थिक भुर्दंड सोसावा लागतो. याबाबत युवा रक्तदाता संघटना सावंतवाडी व सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठान सिंधुदुर्ग आणि विविध सामाजिक संघटना, शैक्षणिक यांच्या माध्यमातून आंदोलन पुकारण्यात आले होते. यावेळी जोपर्यंत प्रशासनाकडून लेखी स्वरूपात ठोस आश्वासन मिळत नाही तोपर्यंत आंदोलन चालू राहणार, किंबहुना याहीपेक्षा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा आंदोलनकर्त्यांनी यावेळी दिला. यावेळी रवी जाधव, देव्या सूर्याजी, प्राध्यापक सतीश बागवे, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते सुभाष गोवेकर, सुधीर पराडकर, तुकाराम कासार, दादा मडकईकर, शब्बीर मणियार, शैलेश नाईक, डॉक्टर जयेंद्र परुळेकर, विलास जाधव, अजित सांगेलकर, ॲडव्होकेट नकुल पारसेकर, ॲडव्होकेट संदीप निंबाळकर, रुपाली गोंडर, समीरा खलील, मिताली शेगडे, लक्ष्मण कदम, ॲडव्होकेट राजू कासकर, रुची परब, भारती कासार, सुधीर पराडकर, श्रद्धा भाटवडेकर, हेलन निबरे, केशव जाधव, विनोद ठाकूर आदी सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते.
ची दिशा आहे की जोपर्यंत आम्हाला ठोस न्याय मिळत नाही, आश्वासन मिळत नाही, तोपर्यंत आम्ही या इकडनं उठणारच नाही. सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठानच्या माध्यमातून आणि युवा रक्तदाता संघटनेच्या माध्यमातून आज हे आंदोलन छेडलं गेलं आहे. कारण ह्या दोनच संस्था अशा आहेत की ह्या म्हणजे कायम वर्षाचे 12 महिने म्हटलं तरी ह्या हॉस्पिटल अशी टच असतात, लोकांच्या गरजांची पूर्तता करतात. आज नाही म्हटलं देव्या सूर्याजीने असे हजारो प्राण वाचवलेले आहे रक्तदानाच्या माध्यमातून. त्याचप्रमाणे आम्ही सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठानच्या माध्यमातून रूपा मुद्राळे म्हणा, लक्ष्मण कदम म्हणा, बागवे सर म्हणा यांच्या मार्गदर्शनाने आम्ही काम करतो आहे. आमची टीम अशी म्हणजे 24 तास सेवा देते. कोणी रस्त्यात पडू देत आम्हाला कॉल येतो, तिथपर्यंत पोचतो, त्या रुग्णाला आम्ही दवाखान्यात आणतो आणि त्याच्यावर जे उपचार व्हायला पाहिजे ते आम्ही त्या करून घेतो. आम्ही एवढंच नाही की बाबा त्याला आणलं आणि टाकलं असं आम्ही करत नाही की जोपर्यंत त्याला त्याच्या घरी उपचारानंतर घरी सुखरूप सोडून जात नाही तोपर्यंत आम्ही त्याची काळजी घेत असतो. आणि ह्या पद्धतीमध्ये आम्ही नाही म्हटलं तरी रात्री 9 ते 12पर्यंत आम्ही ह्या रुग्णालयामध्ये सेवा देत असतो. रुग्णांना ही आवड म्हणून देतो आणि आम्हाला एक छंद लागला आहे की लोकांची सेवा करणे हा आमचा छंद आहे असं आम्ही जो म्हणतो. परंतु हे गोष्टी आपण करत असताना, आम्ही ही सेवा देत असताना असं आम्हाला लक्षात येतं की हॉस्पिटल क्षेत्रामध्ये डॉक्टर, तज्ज्ञ डॉक्टर नसल्यामुळे कित्येक जणांना प्राण गमावे लागलेले आहेत आणि हे प्राण आमच्या डोळ्यासमोर जाताना आम्ही पाहिलेले आहेत. असं नाही की बाबा कोणी मृत्यू होऊन आला आणि आम्ही त्याला बघितलं, असं होत नाही. तर आमच्या डोळ्यासमोर प्राण गेलेले आहेत. लोकांचे आक्रोश जे आहेत, लोकांचे त्यांचे नातेवाईक जे आहेत, त्यांचे जे आक्रोश आहेत ते हे नेते मंडळी बघायला येत नाही, ते आम्हाला बघावं लागतं. आणि अक्षरशः ते जरी आमचे कोणी नसले तरी आमच्या त्यावेळी डोळ्यातनं पाणी येतं. आम्ही जेव्हा सेवा देत असताना हे अनुभव आम्हाला येत असतात आणि ह्या गोष्टी मी जेव्हा देवा सूर्याच्या समोर मांडले तर देवा सूर्याजी म्हणाला की हे पण रवी तू जे करतो त्याच्या अगोदरपासून मी करतोय, परंतु आता कुठेतरी थांबलं पाहिजे. त्यासाठी आपण एक ताकदीने हे आपण असं आंदोलन उभं करूया. आम्हाला कोणी काय म्हणून देत काही फरक पडत नाही, पण आज जनतेला सेवा मिळाली पाहिजे. त्यांचे जे आरोग्यासंदर्भात ज्या काही तक्रारी आहेत त्याचं निरसन झालं पाहिजे. हे आपल्या आंदोलनाचं उद्दिष्ट असणार आहे आणि हे आंदोलन आम्ही यशस्वी केल्याशिवाय माघार घेणार नाही, एवढं मी आपल्याला सांगू इच्छितो.
सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयामध्ये आज अनेक गंभीर समस्या आहेत, ज्यामध्ये बरीच रिक्त पदं आहेत. ही रिक्त पदं तातडीने भरून मंजूर केली पाहिजेत. ही मागणी गेली अनेक वर्ष आमच्या युवा रक्तदाता संघटनेच्या माध्यमातून आम्ही जवळपास 2021 पासून आपले शल्यचिकित्सक असतील, आरोग्यमंत्री असतील यांच्याकडे आम्ही केलेली आहे. पण त्याच्यावर कोणत्याही प्रकारे गांभीर्याने असा विचार केला गेला नाही आहे. आणि सगळ्यात सेन्सिटिव्ह बाजू असते ती म्हणजे आपला आरोग्य विभाग. आणि आरोग्याच्या बाबतीत माणूस हा पूर्णपणे आपल्या आरोग्यासाठी म्हणजे मनुष्याला सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे आपलं आरोग्य. आणि आरोग्याच्या बाबतीत जर असा गांभीर्याने जर विचार केला गेला नाही तर ह्या प्रशासन आणि आपलं जे सरकार आहे हे पूर्णपणे झोपी गेलेलं आहे. कारण झोपी गेलेल्या सरकारला जागा करण्याचं काम हे आपल्यासारखे आमच्या सामाजिक क्षेत्रामध्ये वावरणारे जे व्यक्ती असतात यांना प्रसंग ओढावतो, जो लोकांवर प्रसंग ओढावतो तो आपल्या समोर दिसतो, तो कुठेतरी आपण मांडला पाहिजे. यासाठी आपण कुठेतरी प्लॅटफॉर्म पाहिजे. त्यासाठी आज इतक्या वर्षात जेव्हा वावरत असताना आपल्यासमोर घडलेले जे प्रसंग होते त्यात बरेच जण जीव जात आहेत आणि आपण ते बघतो, हे याच्यासारखं कोणतं दुर्भाग्य नाही आहे. त्यामुळे कुठेतरी हे थांबलं पाहिजे. आणि आपल्यासारखा हा जो ग्रामीण विभाग आहे, सावंतवाडी शहर आणि सावंतवाडी शहरामध्ये असलेलं हे सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालय, यामध्ये अनेक गावं आहेत. हे अनेक गावं ही सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयावर डिपेंड आहेत. त्यामुळे ग्रामीण विभागातून येणारा जो रुग्ण असतो हा सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयामध्ये येतो आणि त्या ठिकाणी जर येऊन त्यांना गैरसोय मिळाली आणि त्या ठिकाणी जर असे जीव जात राहिले तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे. यासाठी म्हणून हे आज तीव्र असं स्वरूपाचं आज आंदोलन आम्ही उभं केलेलं आहे. या आंदोलनामध्ये आज असंख्य ज्यांच्यावर जे प्रसंग ओढावलेले आहेत त्यातील सर्वजण कुटुंबातील व्यक्तीसुद्धा आहेत, अनेक सामाजिक कार्यकर्ते आहेत, राजकीय पक्षातील कार्यकर्ते आहेत, यांचा पाठिंबा असाच मिळाला तर याही पुढे आज जर या ठिकाणी जर ठोस असं आणि लेखी असं आश्वासन जर मिळालं नाही आणि कोणत्याही प्रकारे आरोग्यमंत्री म्हणा किंवा आपल्या जे जिल्ह्याचं डिपार्टमेंट आहे आरोग्याचं त्याच्याकडून जर कोणत्याही प्रकारचं आश्वासन मिळालं नाही तर आम्ही ह्या माघार घेणार नाही आहोत आणि ह्या आज झालेल्या ह्या आंदोलनापेक्षा अति असं तीव्र असा स्वरूपाचं आंदोलन करू. त्याचप्रमाणे इकडे जे आपल्या रुग्णालयाचं जे हृदय म्हटलं जातं ते फिजिशियन, जर फिजिशियनच नाही तर आपलं रुग्णालय चालणार कसं, हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. तर डॉक्टर चितारी हे लॉकडाऊन झाल्यानंतर जवळपास इथून कार्यमुक्त झाले आणि कार्यमुक्त झाल्यानंतर या ठिकाणी फिजिशियन आला नाही. त्यामुळे मध्यंतरीच्या काळात 2 ते 3 महिन्यात डॉक्टर अंबापूरकर सर म्हणून या ठिकाणी फिजिशियन आणि न्यूरोलॉजिस्ट म्हणून होते, पण ते या ठिकाणी 3 महिन्यानंतर कार्यमुक्त झाले. त्यामुळे आज या पॅनलवर येण्यासाठी कोणताही डॉक्टर तयार नाही. तर कुठेतरी याच्यावर क्रायटेरिया काढला पाहिजे की जेणेकरून आपल्या जिल्ह्यामध्ये जे फिजिशियन असतील तर त्यांनी निदान एक समाजसेवा प्रती म्हणून कुठेतरी येऊन सर्व्हिस द्यावी, जेणेकरून इकडच्या रुग्णांना त्याचा फायदा होईल. आणि जे आज रेफर स्टेशन म्हणून ओळखलं जातं सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालय, ज्याची टक्केवारी काढावी JMCच्या आपल्या गोवा बांबुळीला आपल्या सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयातून किती रुग्ण हे गोवा बांबुळीला गेले आहेत याची टक्केवारी काढावी. याच्यावरूनच आपल्याला समजेल की आपलं सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालय हे फक्त रेफर स्टेशनच म्हणून प्रसिद्ध झालेलं आहे सध्याच्या परिस्थितीत. त्यामुळे हे कुठेतरी थांबावं यासाठी आरोग्यमंत्री म्हणा, जिल्हा प्रशासन म्हणा आणि इकडचे स्थानिक आमदार, मंत्री, पालकमंत्री सर्वांनी यावर गांभीर्याने विचार केला पाहिजे. शेवटी माणूस आहे, माणूस हा म्हटल्यानंतर शेवट हॉस्पिटल हा त्याचा महत्त्वाचा घटक आहे. त्यामुळे यावर गांभीर्याने विचार केला पाहिजे आणि तातडीने हे प्रश्न सगळे सोडवले पाहिजे. सगळ्यात महत्त्वाची जी रिक्त पदं आहेत ही मंजूर करावीत आणि मंजूर करून ती भरावीत असं आमचं त्यांना आवाहन आहे. आणि आमच्या प्रामुख्याने ज्या मागण्या असतील हे सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे डॉक्टरांची पदं भरावी हा आमचा सगळ्यात महत्त्वाचा यामध्ये मागणी असेल. आणि ही मागणी लेखी आश्वासन जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आम्ही आमचं आंदोलन थांबवणार नाही. हे असंच आंदोलन आमचं अति अजून ह्याही पुढे अजून तीव्र होत जाईल.
पुरं करतो. देव्याला मी फोन करतो, 5व्या मिनिटाला मला रक्त उपलब्ध होतं. आणि खरोखरच ही देव्या सूर्याजी रवी यादव वाखाणण्यासारखं काम करतायत. आणि ही अशी मुलं आता आमच्या कारकिर्दीत खूप लहान होते, परंतु एवढं ते काम करतात, झोकून देत आहेत, हे जर बघून खरं डोळ्यात पाणी येतं. कारण अशी काम करणारे त्यावेळी आमच्याकडे पण मंदिर होती. शबीर म्हणण्यासारखी माणसं म्हणजे केव्हाही केव्हाही भिडणारी लोक आमच्याबरोबर होती, आमच्याबरोबर खांद्याला खांदा लावून त्यांनी आमच्यावर काम केलं. आणि असं वगैरे एखाद्या रुग्णालयामध्ये डॉक्टर नाही, फिजिशियन नाही. खरोखर आम्ही त्यावेळीसुद्धा डॉक्टर नसल्यामुळे आम्ही त्यावेळीसुद्धा आंदोलनं केलेली आहेत आणि ती मिळवलेली आहेत. आणि आज ही गेली 2021 पासून देव्या सूर्याजी भांडतायत की डॉक्टर नाही, इथे लोकांना गैरसोय आहे, लोकांना सेवा मिळत नाही. खरोखर ही दयनीय अवस्था आहे. आणि हे जर असंच जर चालू झालं तर आम्ही देव्या सूर्याच्या पाठीशी जे जुने जे कार्यकर्ते आहोत ते खंबीरपणे उभे राहणार आणि त्यासाठी आम्हाला आमरण उपोषण करायची पाळी जरी आली तरी आम्ही त्याला त्याला आम्ही खंबीरपणे तोंड द्यायला तयार आहोत.
जवळपास दोन तितर गेलेत माझ्या मते, कार्यमुक्त झाले 2021 पासून. त्यानंतर आपल्याकडे न्यूरोलॉजिस्ट नाही आहे, त्याच्यानंतर आपल्याकडे हृदयरोग तज्ञ नाही आहे कोणी.
आता या संदर्भात काय केलेलं आहे?
सोनोग्राफी.
सरांना पण आम्ही बोलू.
आणि आपल्याकडे कटर आता सध्या सुजित देसाई म्हणून एक आहेत, पांडुमामा रिटायर झाले आहेत. एका कटरवर काय ते होणार नाही, कारण प्रत्येक वेळी जेव्हा बॉडी आणून ठेवतो त्यावेळी शोधावा लागतो कटरला जाऊन.
यांच्याकडचं जे क्लास 4 आहेत ना, त्यांच्या एका व्यक्तीला पाठवून द्या, मी ट्रेनिंग देतो आपण.
कारण कटरचा जर फोन आउट ऑफ नेटवर्क लागला ना तर बॉडी ते जवळपास तासन तास पडून राहते.
खूप उशीर राहते, खूप उशीर राहते बॉडी.
आणि त्याच्यात परत जर MLC असेल, केस असेल तर ती पूर्ण ते केसचे पण बाजू तशीच पडून राहते, सुसाईड असेल तर.
ती मागची
आणि परत आपली पोस्टमार्टमची जी हे आहे ती रिनोव्हेट केली पाहिजे पूर्णपणे, कारण तिकडे पाण्याची पण सोय नाही आहे.
ती रिनोव्हेशन आणि जिकडे टाके बिके घालतात ते पण रिनोव्हेशन करा.
त्याची कंडिशन बघा, तुम्ही स्वतः येऊन बघा ती कंडिशन.
टाके बिके घालतात ते पण गरमी किती आहे थंय.
ती PWD आपल्या बांधकाम विभागाला ताबडतोब कळवा आणि
पत्र आता ते पाण्याचा समस्या आहे.
दोन्ही सांगा, दोन्ही सांगा देवा, ते पण
नगरपालिकेचं पाणी घेतो, इथे पाण्याची व्यवस्था नाही. बोरिंग बांधली ती बंदच झाली आहे, ती
नाहीये.
आता हे जे सगळे जे विषय होते ना, समस्या ह्या पूर्ण आपण शासन स्तरावर मांडलेल्या आहेत.
लक्षात दिलं नाही तिथं कोणी.
ह्या संदर्भातच माननीय केसरकर सरांनी ना आरोग्यमंत्री जे आहेत आपले आंबेडकर सर, त्यांच्या दालनामध्ये मिटिंग ठेवलेली आहे. जे धोरणात्मक निर्णय होतात, मग त्याच्यामध्ये डॉक्टरांची भरती आहे फंडच्या संदर्भात. आता ह्यांचा विषय होता वेतनाचा, वेतनाच्या संदर्भात आहे, PWDच्या कामाच्या स्वरूपात आहे. सगळे विषय आपण तिथं मांडणार आहोत. 27 तारखेला निश्चितच याच्यामध्ये आपल्याला आपल्या बाजूनी म्हणजे त्याचा लाभ होईल असे निर्णय होतील.
नाही, पण आम्हाला हे सगळं लेखी स्वरूपात द्या, तोंडी
हो,
नाही, लेखी स्वरूपात आणले ना, लेखी
सांगण्यापेक्षा तुम्ही लेखी स्वरूपात
लेखी स्वरूपात द्या.
स्वरूपात आणले.
आता असे बोलून गेल्यात, किती वेळा गेलात
हे बघा, हे
आणि ते पण मंत्री पण बोलून गेले खूप वेळा, पण काय झालं नाही सिद्ध
का होत नाही ते काय. हा,
होत नाही.
त्याच्यातनं.
आणि कोणाबरोबर मीटिंग लावलंय तुम्ही?
बोलून जातं, नंतर विचारण्यात येत नाही ना कोण.
मंत्री आमदार झाले 5, 4-5 वेळा, पण
उच्च अधिकारी उपस्थित असतील ते पण
काय नाही, दोनदा दोनदा मल्टी विजिट केला मग बांधला ना.
त्याच्यात काय सिद्ध झालं नाहीये.
आता याच्यामध्ये बघा पूर्ण आपले मुद्दे घेतलेले आहेत.
पोलिसांकडे वडपावाने
याच्यामध्ये आपण पूर्ण डिटेल मुद्दे घेतलेले आहेत, जेवढे तुमच्या आरोग्याच्या सेवेच्या संदर्भात आहेत. मग याच्यामधले मुद्दे वेतनापासून तर तो निधी लागणार आहे तज्ज्ञ डॉक्टरांपर्यंत
बांधकामचे विषय घेतलेत का?
बांधकामचे
सगळे सर्व आहे, सगळे आहेत. आपलं स्पेशालिटी हॉस्पिटलचं पण आहे, मनुष्यबळाचं आहे. बघा ते आपण जे मनुष्यबळ टाकलेले आहे, हां, हे तज्ज्ञ डॉक्टरांचे सगळे मुद्दे
हे टेक्निशियन आहेत सगळे,
आणि ते देव्या तिकडे
टाकलेले आहेत.
आता
टाके बिके घालतात ते रूम, टाके आणि घालतात ते रूम
आणि ही जी मीटिंग आहे ना
ड्रेसिंग
सांगितलं.
हयसर जे की नाही ऑफिसात
ड्रेसिंग रूम, ड्रेसिंग रूम पण नाही
रूम आपली
ऐक रुपा,
करायला पाहिजे अपडेट.
आता सरांका दाखवूया आपण, समोर
तो एकदम बेकार.
हय मेन उद्योग आहे हय
जागा आहे तिकडे तुम्ही हे करू.
27/3ला ती मीटिंग आहे आणि
ऑफिसात
पोस्टमॉर्टम.
निश्चितच आणि कसं आहे, आंबेडकर सरांच्या केबिनमध्ये आहे.
बसवतो, लेडीज ते शिपाई काम करतात, त्यांका ऑफिसात बसवतात.
ह्याच्यामध्ये प्रिन्सिपल सेक्रेटरी म्हणजे जे धोरण ठरवतात, म्हणजे
शिपाई तिथे
हे ऐका रे, ऐका.
इथं.